नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुम्ही पाहत आहात सरकारी योजना आणि शेती विषयक माहिती हे यूट्यूब चॅनल. आजचा व्हिडिओ प्रत्येक शेतकरी, जमीनधारक, वारसदार यांच्यासाठी खूपच महत्त्वाचा आहे. कारण आज आपण बोलणार आहोत, फक्त 100 रुपयात जमीन नावावर कशी होते? खरंच असा शासनाचा नियम आहे का? कोणत्या प्रकरणात 100 रुपये लागतात आणि कोणत्या प्रकरणात लाखो रुपये लागतात? हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण अर्धवट माहितीमुळे हजारो लोक फसत आहेत. जमीन नावावर करणे म्हणजे काय? मित्रांनो, सर्वात आधी समजून घेऊया, जमीन नावावर करणे म्हणजे काय? 7/12 उतार्यावर नाव बदलणे, मालक बदलाची नोंद महसूल खात्यात होणे, फेरफार नोंद म्युटेशन एंट्री मंजूर होणे. खूप लोक समजतात की रजिस्ट्री म्हणजेच जमीन नावावर, पण ते पूर्ण सत्य नाही. जमीन नावावर होण्याचे दोन मार्ग आहेत. एक, रजिस्टर्ड दस्तऐवज, खरेदी, विक्री, बक्षीसपत्र. दोन, महसूल फेरफार प्रक्रिया, वारसाहक्क. 100 रुपयात जमीन नावावर ही चर्चा कशी सुरू झाली? मित्रांनो, गेल्या काही महिन्यांपासून सोशल मीडियावर असे मेसेज फिरत आहेत, आता जमीन नावावर करायला फक्त 100 रुपये लागतात, रजिस्ट्रेशनची गरज नाही. हे अर्धसत्य आहे. काही प्रकरणातच हे लागू होते, सर्वांसाठी नाही. आता आपण एक एक प्रकरण समजून घेऊया. फक्त 100 रुपयात जमीन नावावर कधी होते? एक, वारसाहक्काने जमीन नावावर. सर्वात महत्त्वाचं प्रकरण, जर वडील, आई, पती, आजोबा यांचे निधन झाले असेल, जमीन त्यांच्या नावावर असेल, कायदेशीर वारस तुम्ही असाल, तर रजिस्ट्री लागत नाही, स्टॅम्प ड्युटी लागत नाही, फक्त फेरफार अर्ज, 100 रुपये ते 200 रुपये फी. हेच लोक 100 रुपयात जमीन नावावर असं म्हणतात. दोन, मृत्यू नोंदीनंतर फेरफार प्रक्रिया. मालकाचा मृत्यू झाल्यानंतर लागणारी कागदपत्रे: मृत्यू दाखला, वारस प्रमाणपत्र, 7/12 उतारा, तलाठी, तहसील कार्यालयात अर्ज, फेरफार नोंद, नोटीस, मंजुरी. यासाठी फक्त नामात फी. तीन, पत्नी, मुलांच्या नावावर जमीन. जर वडिलांचे निधन झाले आणि पत्नी अधिक मुले वारस असतील, सर्वांचे नाव 7/12 वर येते. नंतर आपापसात वाटणी करता येते. 100 रुपयात जमीन नावावर कधी होत नाही? हा भाग लक्ष देऊन ऐका. इथेच 90% लोक फसतात. एक, जमीन खरेदी विक्री. जर तुम्ही जमीन विकत घेतली असेल तर 100 रुपयात नावावर होत नाही. रजिस्ट्री आवश्यक, स्टॅम्प ड्युटी, नोंदणी फी. दोन, बक्षीसपत्र, गिफ्ट डीड. वडिलांनी मुलाला किंवा भावाने भावाला जमीन दिली असेल, गिफ्ट डीड आवश्यक, रजिस्ट्रेशन अनिवार्य. तीन, हक्कसोड पत्र. भावंडांमध्ये मी माझा हक्क सोडतो, रजिस्टर्ड हक्कसोड लागतो. 100 रुपयात शक्य नाही. चार, बाहेरच्या व्यक्तीला जमीन. नातेवाईक नसलेली व्यक्ती, पूर्ण कायदेशीर प्रक्रिया लागते. लागणारी कागदपत्रे वारसाहक्क प्रकरणासाठी: जुना 7/12, मृत्यू दाखला, वारस प्रमाणपत्र, आधार कार्ड, संमतीपत्र, अर्ज.
संपूर्ण प्रक्रिया. 1. तलाठी कार्यालयात अर्ज. 2. फेरफार नोंद टाकली जाते. 3. नोटीस लावली जाते, 7 दिवस. 4. हरकत नसल्यास. 5. नायब तहसीलदार मंजुरी. 6. 7/12 अपडेट. वेळ 30 ते 45 दिवस. दलालांपासून सावध रहा. मी 100 रुपयात खरेदीची जमीन नावावर करून देतो. फसवणूक आहे. तहसीलशिवाय कुठेही पैसे देऊ नका. कन्क्लूजन. वारसा हक्कातच 100 रुपयात जमीन नावावर. खरेदी विक्रीसाठी नाही. ही माहिती सर्व शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ उपयुक्त वाटला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमचे प्रश्न कॉमेंटमध्ये विचारा. धन्यवाद.